मिडल पार्टेशन केलेलं आहे. इथून आपल्याला हाफ सेक्शन करून घ्यायचं आहे. इकडनं पण हाफ सेक्शन करून घ्यायचं आहे. पोणी करूया. एक पोणी झाली आहे. परत आपण दुसरं सेक्शन घेऊया. दुसऱ्या सेक्शनमध्ये आपण दुसरी पोणी तयार करून घेणार आहोत. रबर घेऊया. इथेही पोणी तयार करून घेणार आहोत. दोन पोण्या मी घालून घेतल्या आहेत. आता आपण जे पुढचे सेक्शन घेतलेले आहे पार्टेशन करून घ्यायचं आहे. पफ घ्यायचा आहे. इथं आपण पफ टाकून घेऊया. पिन लावूया. इकडेही पिन लावून घेऊया. आता हा पुढचा सेक्शन आपल्याला उचलून घ्यायचा आहे. थोडं बॅक कोमिंग करून घ्यायचं आहे. ट्विस्ट करत जायचं आहे. परत स्ट्रेट ट्विस्ट करूया. ट्विस्ट करूया. ट्विस्ट करूया. याप्रमाणे आपल्याला ट्विस्ट करत जायचं आहे. पिन लावून घेऊया. राऊंड राऊंड करायचं आहे आणि आपण इथं पिन करून घेणार आहोत. पिन करून घेऊया. दोन पोण्या केलेल्या आहेत. आता आपण ही एक पोणी घेऊया. पोणीला आपण अशा प्रकारे जुडा मारतो त्याप्रमाणे जुडा मारायचा आहे. तिथं आपल्याला पिन लावून घ्यायची आहे. दुसरी पण आपल्याला पोणी घ्यायची आहे. त्यातून आपल्याला केस बाहेर काढून इथं आपल्याला पिन लावून घ्यायची आहे. मस्त असा खोपा तयार झालेला आहे. पातळ केस आहे, आपण काही वापरलं नाही, मस्त असं तरी सुंदरसा असा खोपा तयार झालेला आहे. मी हे एक एक्सटेन्शन घेत आहे. आपण त्यामध्ये ते यामध्ये लावून घेणार आहोत. तयार झाला आहे खोपा. आपला हा खोपा रेडी झाला आहे. खोपा हेअरस्टाईल तयार झाली आहे.